नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण आहोत विरारमध्ये. आणि आज मी विरार RTOला जरा गेलेलो होतो, परंतु तिथे गेल्यावर मला असं निदर्शनास आलं की इथं एक संप आहे. संप आत्तापर्यंत तुम्ही अनेक लोकांचे संप ऐकले असतील. BSTवाले संप करायचे, RTOवाले बी कधी कधी लेखणी बंद संप करायचे, शासनाचे अधिकारी संप करायचे. परंतु आज विरार RTOमध्ये कालपासून जे RTOच्या बाहेर काम करतात, म्हणजे गुरु लोक त्यांना आपण म्हणू, त्या गुरु लोकांनी संप पुकारलेला आहे. आता का पुकारलेला आहे? तर आता ही RTOची लपडी कदाचित बाहेर पडतील ह्या संपाच्यामुळं. काल बी बंद होतं, आज बी बंद आहेत, आज सगळे तिथं बाहेर आहेत. कुणाला RTOमध्ये काय जायचं नाही, काम करायचं नाही म्हणे शासनाचा रेन्यू. आता शासन यंत्रणा एवढी निष्ठुर आहे, RTOवाले लाच खातात, भ्रष्ट आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हे लोक पैसे देऊनच काम करतात आणि ते RTO अधिकारी करतात. परंतु कार्यालयातने सुद्धा उलटापालट होत असते. इकडचे अधिकारी तिकडे आले की तिकडचे अधिकारी इकडे झाले, बदली होतात. आणि मग तिथं नवीन अधिकारी आला की मग काय जे कायदे असतात ते कायदेवरती निघतात रुटीन बसेपर्यंत. तर आता ह्यांचं म्हणणं असं आहे की आमची कामं होत नाहीत, पासिंगचं फिटनेस लवकर जोडलं जात नाही, किंवा SP जर कॅन्सल करायची म्हणलं तर हे स्वतः कन्फर्मेशन आणायला लावतात. म्हणजे बँकेचं पत्र असलं तरी बघा बँकेचं पत्र आणायसाठी लावतात. शेवटी पैसे खातात ते खातात आणि वेळेला कामं होत नाही. आता हा एक जनतेला ही सवय लागलेली आहे की आता हे स्वतःच्या मोबाईलवरनं स्वतः आपण सगळं काम करू शकतो, थेट RTOशी आपण काम करू शकतो. हे ह्या गुरु लोकांच्या बी लक्षात आलं नाही. आता पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा चालू झालेली आहे, आस्ते आस्ते जनता जागृत व्हायला लागलेली आहे. परंतु ह्यांनी मात्र काल बी संप पुकारलेला आहे, आज बी पुकारलेला आहे. मी स्वतः तिथं बघितलं, ते काय काम कोण काय करत नाही. म्हणजे आता RTOच्या समोर आत्तापर्यंत जी सवय अशी लागलेली होती की कुठलाही व्यक्ती जर काम करायला गेला तर हेच लोक काम करायला घेतील, आणि हे राज्यभर चालू असतंय. म्हणजे ते काही विरार RTOमध्ये आहे असंच काही नाही, पण ही कामं होत नाहीत आणि झी मात्र घेतली जाते. हे सरळ सरळ बोलतात, पैसे तर घेतात आणि मग कामं काय रखडायची काम आहे, हाही त्याच्यातून एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. पैसे खातात हे सगळ्यांनाच माहिती आहे. हे मी तर 30 वर्ष झालं ऐकतो, 40 वर्ष झालं बघतो, प्रत्यक्षात बघतो लाचा घेतलेल्याची. तिथं कर्मचारी बनावट आहेत, हे आहेत, हे बी RTO जवळजवळ 400 कर्मचारी महाराष्ट्रात 50 RTOमध्ये नकली आहेत. आता ते बी आदेश दक्षता पथकाकडे गेलेले आहेत चौकशी करण्यासाठी, चौकशी होईल, काय अधिकारी सस्पेंड होतील, काय घावतील. म्हणजे हे असा RTOमधला भ्रष्टाचार आता जवळजवळ उघड पडूच लागलेला आहे म्हणा. आता हे जर गुरु लोक जर असा संप केला तर आता काल परवा हे तिथले ऑनलाईनले बंदवाले, झेरॉक्सवाले बंद, ही काम करायचं नाही. तर आता जनतेनं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या मोबाईलवरनं शासनाची आपण कामं करू शकतो. ऑनलाईननं कामं करायची असतात. तुमच्या वाहनाचं जरी पासिंग असलं तर ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्या आणि ट्रॅकवरती गाडी पासिंगला तुम्ही स्वतः जायचं. काय नाही, शासनाच्या फीत कामं होतात. आणि जर त्या अधिकाऱ्यानं 48 तासात तुमचं फिटनेस जर जोडलं नाही तर तुम्ही डायरेक्ट परिवहन सचिव, परिवहन आयुक्तांना यांना मेल करा, तो अधिकारी सस्पेंड होईल. हेही तितकंच सत्य आहे. पण जनतेनं सुद्धा आता जागृत झालं पाहिजे, पेपरलेसनं काम केलं पाहिजे आणि तुम्हाला ऑनलाईननं काम करायला पाहिजे. आपल्याच मोबाईलवरनं करायचं आहे. आधार OTP verification track. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा आणि RTO अधिकाऱ्यांनी बी जरा विचार करा. आता आपण पैसे खाऊन काम करतोय. आता त्या गुरुंना सगळे आयडिया माहिती आहेत, कोण किती अधिकारी खातोय, कुठल्या कामाचं किती खातोय, कुठला क्लार्क खातोय. ते एकमेकाला जरी उघड तोंडावर बोलत नसले तरी बाहेर ते शिव्या सरापच देत असतात. हे बी तितकंच सत्य आहे. परंतु हा जो संप आहे ही ह्या मंडळीने केलेला आहे आणि आता RTO वाल्यांची बी कोंडी झालेली आहे. काल RTOना काही कमाई नाही कर्मचाऱ्यांना, आज काही कमाई नाही. त्याच्यामुळं आता नेमकं काय घडेल? शासनाच्या फीमधली काम होतात. हा संप शासनाचा आहे का? नाही. हा अधिकृत लोकांनी, अनाधिकृत लोकांनी विरार RTOमध्ये हा पुकारलेला आहे. म्हणजे जे गुरु आपण ज्यांना बोलतो ते गुरु लोकांनी जनतेची कामं करतात, ऑनलाईन करतात, काही अधिकाऱ्याला देत असतील, काही करत असतील, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु जनतेला मात्र हे स्पष्ट कळालं पाहिजे, RTOचा संप नाहीच नाही. हा RTO बंद नाही. मी बी आज गेलेलो होतो RTOला, बघितलं सगळ्या खिडक्या चालू होत्या, परंतु हा गुरु लोकांचा संप आहे आणि जनतेला सुद्धा विनाकारण त्रास आहे. काम करताना जर काही समस्या असतील तर हे गुरु लोक आणि त्यांची दोस्तीच आहे, अधिकाऱ्याला ते सांगू शकतात, आम्हाला ही ही अडचण आहे, हे हे ऑनलाईनला ऑप्शन येत नाही, मग इथं ऑप्शन आलं पाहिजे, आम्हाला सुद्धा त्रास होते. म्हणजे आम्ही जी काय जनतेची कामं करतो ते आम्हाला दोन पैसे देतात, त्यातलेच आम्ही तुम्हाला बी दोन पैसे देत असतो. हे जर बोलले तर हा प्रश्न सुटेल. परंतु हा एक संप जो आहे तो अघोषित संप आहे. बघूया आता किती दिवस हा संप चालतोय. RTOवाल्यांना काय फरक पडत नाही, RTOवाल्यांना पगार मिळतो. जेवढी कामं पेंडिंगला पडतील तेवढा RTOवाल्यांचा पुन्हा भाव वाढणार, कारण गुरु लोकांचे पेपर हात अडकलेले असतात.
ज्यांची कामं घेतलेली असतात ते त्यांना घरी घरी फोन करणार, ते त्यांना म्हणणार गुरु माझं काम झालं नाही, गुरु माझं काम झालं नाही. उलट मग ते अधिकारी ह्या सदराखाली ह्या संदर्भानं 50 रुपये झीज वाढवणार ना, कारण शासन यंत्रणा ही निष्ठुर असते, कुठलंही 5 पैसे खाल्ल्याशिवाय ते कागद हलत नसतो आणि जनता मात्र नामा निराळा राहते. आणि जनतेनं स्वतः खिडकीवर जाऊन काम करायचं असतं, स्वतः काम केलं तर तुमचं शासनाच्या फीमध्ये काम होत असतं, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आरटीओ कार्यालयच नाही, सर्वच कार्यालयात अशी बोंबाबोंब असते. शासनाचे कार्यालय म्हणजे लाच खाण्याचे अड्डे आणि गोरगरिबांना उद्या या परवा या हे सांगण्याचा अड्डा. परंतु ह्या संपाच्यामुळं, अघोषित संपाच्यामुळं गुरु लोकांनी विरार आरटीओमध्ये 2 दिवस झालं संप पुकारलेला आहे, त्याच्यामुळं जनतेची काही कामं होत नाहीत. परंतु निश्चित ह्या ह्याच्यातून एक आरटीओचं भांडंसुद्धा बाहेर पडू शकतं, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.